वालचंदनगर परिसरातील सर्व स्नेही स्वकीयांना डॉक्टर चिराग मणेश गांधी यांच्या दातांचा दवाखाना हॅप्पी स्माइलच्या उद्घाटन समारंभाचे हे सस्नेह निमंत्रण. सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आपल्या वालचंदनगर बाजारपेठेमध्ये अत्याधुनिक सोयी सुविधांयुक्त, विशेषतः हॅप्पी स्माइलसाठी दातांची चिकित्सा आणि उपचारासाठी नव्याने सुरू करीत आहोत दातांचा दवाखाना. डॉक्टर चिराग मणेश गांधी, B D S, specialization in dental implant यांचे हॅपी स्माईल उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. शुभ हस्ते माननीय श्री उत्तमदादा साहेबराव फडतरे, आदरणीय उद्योगपती. प्रमुख उपस्थिती माननीय श्री डॉक्टर दिलीप मगदुम, एम डी एस, विभाग प्रमुख, भारती विद्यापीठ डेंटल कॉलेज, सांगली. स्थळ हॅप्पी स्माईल, नवीन बाजारपेठ, वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपले नम्र श्री बाहुबली गांधी.